हाय फ्रेंड, नमस्कार. तर पाहू शकतायत आम्ही गवताच्या वावरामध्ये आहे. हे जे दिसत आहे ते ऊस नाही आहे, गिन्नी गवत आहे जे जनावरांसाठी लागतं ते. तर पाहू शकतायत हे गिन्नी गवत आम्ही तोडायला आलेलो आहे, मी आणि रुद्र. तर ह्या गिन्नी गवताला सध्या खूप पाणी कमी पडून राहिलेलं आहे. आता इकडलं पाणी सगळं बोरवेलचं, विहीरचं सगळं संपलेलं आहे. त्यामुळं जवळपास पंधरा दिवस होऊन गेलेलं आहे या गवताला पाणी दिलेलं आहे, तरी अजून गवत हिरवं आहे. साईडनी जरा सुकायला लागलेलं आहे आणि जे बारकाला आहे ते चांगलं जसं उगण आहे, कारण की पाणी जर असतं पंधरा दिवसात कमीत कमी दोन पाणी असते तरी ते खूप मोठं झालं असतं, परंतु त्याला उगायला ताकदच भेटत नाही, कसलंच पाणी नाही आहे. आणि त्याला म्हणतात गिन्नी गवत. तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर रुद्र मला काय तोडून द्यायला नाही, नुसतं रडतोय, त्यामुळे मी त्याला का नाही सोनालीकडे नेऊन सोडतो. आणि सोनाली आहे इकडे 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 इकडे,
मला गिनी का थोडंसं इथं ना.
अरे तू काहीच करून द्या नाही. तर पाहू शकताय सोनाली इथं हे कांडी गवत आहे, ते कांडी गवत तोडत आहे, मी कापत आहे. हे आहे कांडी गवत, हे म्हणजे हे पण जनावरांनाच आहे, हे पण चांगलं आहे. पाहू शकतो तर रान खूप वाढलेलं आहे, याला पण जवळपास पंधरा दिवस झाले पाणी नाही आहे. त्यामुळं बघा रुद्राला खाली सोडलं की लगेच कसं रडतोय. रुद्र कसं करायचं आहे, आपलं काम आवरलं पाहिजे ना. सूर्य खाली गेलाय, अंधार पडेल लवकर. याला फक्त ना कडावच घेऊन पाहिजे नुसतं. बघ कसं तोंड करतोय, हा पप्पा घ्या मला खाली सोडू नका.
काय रुद्र?
आता काय करावं लागेल, एक जणाला याला सांभाळावं लागेल आणि एक जणालाच काम करावं लागेल. तर तुमच्या इकडं काय म्हणतात ते ह्याला? आमच्या इकडं तर कांडी गवत म्हणतात, त्या मोठ्या गवताला गिन्नी गवत म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, रुद्राला सांभाळतो मी थोडं.